नांदेड जिल्ह्यात ढगफुटीमुळे नुकसान झालेल्या सार्वजनिक वाचनालयाची ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर यांच्याकडून पाहणी दौरा. नांदेड जिल्ह्यात झालेल्या ढगफुटीमुळे नांदेड जिल्हा जलमय झाला आहे. हदगाव तालुक्यातही ढगफुटी झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कंजारा या गावातील श्री ओमचंद्र सार्वजनिक वाचनालयालाही या ढगफुटीचा फटका बसला असून वाचनालयात पाणी शिरल्याने पुस्तके व फर्निचर यांचे मोठे नुकसान झाले आहे. राज्याचे ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर यांनी या वाचनालयाच्या नुकसानीचा आढावा घेऊन प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी दौरा केला आहे. पावसाने नांदेड जिल्ह्यात मोठा कहर केला आहे. अशोक गाडेकर यांना अक्षरशः पुरातून वाचनालयास भेट द्यावी लागली. यावेळी नांदेड जिल्हा ग्रंथालय अधिकारी अनिल सूर्यवंशी, प्रताप सूर्यवंशी, अनिल बाविस्कर, वाचनालयाचे अध्यक्ष प्रल्हाद तगडपल्ले, सचिव चंद्रकांत तगडपल्ले आदींसह वाचनालयाचे संचालक, सरपंच, ग्रामसेवक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी राज्यातील सर्व ग्रंथालयांनी आपापल्या ग्रंथालयाचा विमा हा अवश्य काढावा असे आवाहन श्री अशोक गाडेकर यांनी केले. नैसर्गिक आपत्तीतून ग्रंथालयास विमा संरक्षण हे फार महत्त्वाचे आहे, असेही गाडेकर यांनी पुढे सांगितले.